MS धोनीने भर मैदानातच दीपक चहरला बॅटने मारले. याचा नेमका मॅटर काय झाला? तर मित्रांनो, काल चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा या IPLमधील हाय व्होल्टेज सामना चेपॉकच्या मैदानावरती झाला. यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने मुंबई इंडियन्सचा 4 विकेट्सनी पराभव केला. तर ही मॅच संपल्यानंतर हातमिळवणी करताना तेथे महेंद्रसिंग धोनीने दीपक चहरला बॅटने मारले. तर किस्सा असा झाला की दीपक चहर मागील 7 वर्षे चेन्नई सुपर किंग्सकडून खेळत होता आणि यावर्षी त्याला मुंबई इंडियन्सने आपल्या टीममध्ये घेतले आहे. तर जेव्हा रवींद्र जडेजा, महेंद्रसिंग धोनी मैदानात बॅटिंग करण्यासाठी आले होते, तेव्हा त्यांच्या भोवती जाऊन दीपक चहर टाळ्या वाजवत होता, त्यांचे स्वागत करत होता, त्यांना काहीतरी बोलत होता. तेव्हा रवींद्र जडेजांनीही त्याच्यावर बॅट उगारले, परंतु महेंद्रसिंग धोनी क्रीजवर काही बोलला नाही. दीपक चहर हा महेंद्रसिंग धोनीचा आवडता खेळाडू आहे, तो आवडता त्याचा शिष्य आहे. ही चेन्नई सुपर किंग्समध्ये दोघे असताना हे सिद्ध झाले आहे. 2023च्या फायनलमध्ये देखील शुभमन गिलचा कॅच दीपक चहरने सोडला होता. तेव्हाही मॅच संपल्यानंतर महेंद्रसिंग धोनी त्याला ओरडत होता. तर मज्जा मस्ती म्हणून हातमिळवणी करताना महेंद्रसिंग धोनीने दीपक चहरला बॅट उगारली आणि त्याला बॅट मारली. तर असा हा मॅटर झालेला आहे. हा मजा मस्तीमध्ये झालेला आहे, हा भांडणामध्ये मॅटर झालेला नाही. दीपक चहरला यावर्षी चेन्नई सुपर किंग्स खरेदी करू शकले नाही. तेव्हा सुद्धा स्टीफन फ्लेमिंग हे डोक्याला हात लावून बसला होता, कारण चेन्नई सुपर किंग्सला दीपक चहरची गरज होती. चेन्नई सुपर किंग्सला दीपक चहर हवा होता. दीपक चहर हा चेन्नई सुपर किंग्सचा लाडका खेळाडू आहे आणि महेंद्रसिंग धोनीचाही लाडका शिष्य आहे. तर महेंद्रसिंग धोनी आणि दीपक चहरमध्ये मजाक मस्ती चालत असते. रवींद्र जडेजा यांनी त्याच्यासोबत मजाक मस्ती केली.